नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तलाठी मेगा भरतीबद्दल महत्त्वाचा अपडेट इथे आलेला आहे. वेबसाईटला प्रत्येक जिल्ह्याची मेरिट लिस्ट इथे डिस्प्ले झालेली आहे. नॉर्मलाइज स्कोर आपला काय आहे हे तुम्ही तुमच्या प्रत्येक जिल्ह्याचा PDF download करून जाणून घेऊ शकतात. सो ज्या जिल्ह्यासाठी तुम्ही अप्लाय केलेलं आहे त्या जिल्ह्याची PDF तुम्ही डाउनलोड करू शकणार आहात. तुमचा लॉग इनमधून तुमचा स्कोर हा किती आहे हे तुम्ही या लिस्टमधनं जाणून घेऊ शकणार आहात. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर परभणी जिल्ह्याची PDF आपण इथे डाउनलोड केलेली आहे. तर इथे पार्टिसिपंट ID आहे, नेम आहे, अप्लाइंग डिस्ट्रिक्ट आहे की कुठल्या डिस्ट्रिक्टमध्ये तुम्ही अप्लाय केलेला आहे आणि त्याचबरोबर नॉर्मलाइज स्कोर इथे दिलेला आहे. सो ही शॉर्ट स्कोरनुसार शॉर्ट केलेली लिस्ट नाही आहे, रँडमली इथे संपूर्ण स्कोर इथे दिलेले आहेत. 129, 102, 112, 78. तर परत अजून शॉर्ट लिस्टेड लिस्ट प्रदर्शित लवकरच केली जाईल, पण या माध्यमातून तुम्ही तुमचा स्कोर इथे काढू शकणार आहात. नॉर्मलाइज पद्धतीने तुमचा स्कोर किती आलेला आहे हे तुम्हाला या लिस्टमधनं जाणता येणार आहे. सो ज्या विद्यार्थ्यांना 170+ किंवा 180+ स्कोर ज्यांचा असेल तर त्यांचे चान्सेस हे जास्त प्रमाणाने आहेत. त्यामुळे तुमचा स्कोर नक्की आमच्या व्हिडिओचा कमेंट बॉक्समध्ये कळवा. सगळ्यांना ऑल the best आणि असेच नवनवीन अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.